गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर म्हणजे सर्वायकल कॅन्सर ही संपूर्ण देशभर फार मोठी समस्या आहे. या समस्येवर मात करण्यासाठी आपण छोट्या प्रमाणात लसीकरण आणि जनजागृती करतोय. मात्र वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या सहयोगानं मोफत लसीकरणाची मोहीम लोकचळवळ बनली आहे, असं प्रतिपादन सुप्रसिद्ध कॅन्सरतज्ञ डॉक्टर सौ राधिका जोशी यांनी केलं. मुलींनी आणि अविवाहित तरुणींनी एच पी व्ही लसीकरण करून घ्यावं आणि कॅन्सरमुक्त जीवनाचा आनंद लुटावा, असंही आवाहन त्यांनी केलं. गडहिंग्लजमध्ये झालेल्या कॅन्सरमुक्तच्या मोफत लसीकरण मोहिमेच्या नियोजनाच्या बैठकीत त्या बोलत होत्या.
गडहिंग्लज शहरासह कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील नऊ वर्षापासून सव्वीस वर्षापर्यंतच्या मुली आणि अविवाहित महिलांना नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं मोफत लसीकरण केलं जाणार आहे. याबाबत नियोजनाची बैठक झाली. त्यावेळी डॉक्टर राधिका जोशी यांनी या मोहिमेचं महत्त्व स्पष्ट केलं. Kolhapur आत डॉक्टरांनी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमामध्ये मंत्री मुश्रीफ यांना आपण या लसीचं महत्त्व सांगितलं. त्यांनी तात्काळ संपूर्ण जिल्हाभर लसीकरण राबवण्याचं नियोजन केलं. बाजारात महाग असणाऱ्या या लसी त्यांनी चक्क मोफत देण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या कार्यामुळं आणि संवेदनशील वृत्तीमुळं भारावून गेल्याची प्रतिक्रिया डॉक्टर जोशी यांनी व्यक्त केली. महिलांमधील गर्भाशयाच्या कॅन्सरमुक्तीसाठी संशोधित झालेली ही लस जागतिक आरोग्य संघटनेनं शिफारस केलेली आहे. ही लस सर्वाधिक सुरक्षित आणि खात्रीशीर असून यापासून कोणतेही दुष्परिणाम नाहीत, असंही त्या म्हणाल्या. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी सीपीआरचे अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, तहसीलदार ऋषिकेश शेळके, नगरपालिका मुख्याधिकारी देवानंद ढेकळे, गडहिंग्लज तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गीता कोरे, गटशिक्षणाधिकारी नवलकुमार हलबागोळ, हरुण सय्यद, सिद्धार्थ बन्ने, गुंडेराव पाटील, अमर मांगले, रेश्मा कांबळे, शर्मिली पोद्दार, डॉक्टर बेनिता डायस प्रमुख उपस्थित होते.